किचनमधील वस्तूची इंग्रजी नावे. किचन स्वयंपाकघर. स्टोव मराठीमध्ये त्याला शेगडी असं म्हणतो. रोलिंग पिन म्हणजे माहिती आहे का? लाटणे, पोळी लाटण्याचं साधन. ग्रॅटर खिसणी. नाईफ सुरी, भाज्या चिरण्यासाठी ला उपयुक्त असतो तो. फ्रीज शीतकपाट, थंड भाजी खाण्यासाठी, थंड पेय ठेवण्यासाठी. स्पून चमचा. विस्क म्हणजे फेटणी, केक बनवण्यासाठी फेटण्यासाठी ते लागतो ते. टोन्स चिमटा. स्ट्रायनर गाळणी, चहाची जी गाळणी असते त्याला स्ट्रायनर असं म्हणतात. पॅन तवा, पोळी करण्याचा, उत्तप्पा करण्यासाठी तवा जो असतो त्याला आपण पॅन म्हणतो. स्पातुला उलथणे. बॉटल बाटली किंवा शिशी पण म्हणतात त्याला. ग्लास मराठीमध्ये त्याला पेला असं म्हणतात. कप चहा पिण्यासाठीचा वापरणारा तो कप. डिश प्लेट, डिशला प्लेट म्हणतात. Thank you for watching.